श्री स्वामी समर्थ. आजचा हा अनुभव सांगणाऱ्या या ताईंच्या पाठी भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत श्री स्वामी कायम उभे आहेत. ताईंना छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये त्याची प्रचिती आली आहे आणि हेच सांगताना ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ. श्री प्रदीपदादांना कोटी कोटी प्रणाम. किती सांगू स्वामींचा महिमा. मला स्वामी सेवेत येऊन फक्त 8 महिने झाले. त्यांनी मला एवढे अनुभव दिले, काय सांगू. मला वडील नाहीत, लहानपणीच वारले. पण जेव्हापासून स्वामी माझ्या आयुष्यात आले असं वाटतं वडील आले. मी माझ्या जीवनातले छोटे छोटे प्रॉब्लेम स्वामींना सांगते आणि ते चुटकीसरशी गायब करतात. मला दादांनी नोव्हेंबर 2023मध्ये गणपती सेवा दिली. मी ती सुरू केली आणि ती सुरू केल्यापासून पहिलं माझं घर झालं आणि आता माझ्या मिस्टरांचं प्रमोशन झालं. इतकंच नव्हे तर छोट्या मोठ्या गोष्टीत स्वामी नेहमीच माझ्यासोबत असतात. अशी स्वामी कृपा आमच्या कुटुंबावर राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, या ताईंना आलेला अनुभव आपण पाहिले. नित्य स्वामी नाममुखी असेल तर नेहमीच स्वामी आपल्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आता वेळ झाली आहे इथे थांबण्याची. असे स्वामी सेवेतून स्वामी भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आताच भक्तवत्सलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सुखशांती समाधान लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.